दक्षिण सोलापूरमधील परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांनी मतदारसंघातील इतर उमेदवार पाठिंब्यासाठी फोन करत असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली.
दक्षिण सोलापूर परिवर्तन विकास आघाडीचे विधानसभेचे उमेदवार युवराज भीमराव राठोड यांचा प्रचार दौरा जोमानं चालू असून त्यांची लोकप्रियता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे त्यांना महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांचे तसंच कार्यकर्त्यांचे पाठिंब्यासाठी फोन येत आहेत. त्यामुळे युवराज राठोड यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की मला फोन कोणीही करू नका, मी कुणालाही पाठिंबा देणार नाही, मी ही लढाई लढणार असून यात विजय माझाच होणार आहे, याचा मला आत्मविश्वास आहे. कुठल्याही आमिषाला बळी पडत नसून आलेले कॉल रेकॉर्डिंग करून ठेवण्यात आले आहेत. वेळप्रसंगी आलेल्या कॉल्सचा उलगडा करण्यात येईल अशी माहिती युवराज राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आज प्रचाराचे 8 दिवस झाले. माझा प्रचार एवढ्या जोमाने चालू आहे की दक्षिण तालुक्यामध्ये जवळपास मला असं वाटतं की विजयाच्या उंबरठ्यावर येऊन थांबलो आहे मी. पण काही एक कालपासून मला असे फोन येत आहेत आणि काही अशी अफवा आहे की कुणाला पाठिंबा देणार. मला फोन येत आहेत की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. पण मी तुम्हाला सगळ्यांना एक माझ्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, मी कुठल्याही आमिषाला बळी पडणारा व्यक्ती नाही. मी लढाऊ वृत्तीचा आहे आणि मी कायम लढत असतो या प्रस्थापितांच्या विरोधात. आणि मला काही फोन आलेले जे आहेत त्यांचे रेकॉर्डिंगसुद्धा आहेत माझ्याकडं. त्यांनी कृपा करून मला त्या बाबतीत मला कुणी फोन करू नका. मी माझी लढाई लढतोय. तुम्हाला जर जनमानसात जाऊन तुम्हाला जर तुम्ही हतबल होत असाल तर तुम्ही याच्यावरून समजून घ्या की तुमची आज अवस्था काय आहे. त्यामुळं सगळ्यांना मला या माध्यमातून सांगू इच्छितो, 23 तारखेला निकाल 100% माझ्या बाजूने लागणार आहे.
या पत्रकार परिषदेला युवराज राठोड यांच्या समवेत अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.